पणन मंत्र्याला मूर्तिजापूर तालुक्यातील सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं एक विनंती करण्यात येते की कापसाचा जसा ॲप तुम्ही घरून चालू करून सगळ्या शेतकऱ्यांना सुविधा करून दिली होती, त्याच ॲपची तरतूद करून उद्यापासून सर्व शेतकऱ्यांना वैयक्तिक ॲप म्हणजे नाफेडच्या सोयाबीन ॲपची खरेदी चालू करण्यात यावी. जर शासनानं या ॲपची तरतूद केली नाही तर आम्हाला पण तुमच्यासारखं करता येते. हे का आम्हाला का तुम्ही झोरे घेऊन ठेवासाठी का लाईनीत उभं करायसाठी ठेवलं का शासनानं? कधी पैशासाठी उभे राहा, कधी आधार कार्ड काढायला उभं राहा, कधी नाफेडची नोंदणी करायला उभं राहा. विशेष गोष्ट म्हणजे शासनाला अशी विनंती आहे आमची की बा आता तुम्ही बाया माणसं लेकरं बाकरासहित लाईनीत लावा लावून आले, म्हणून तो शेतकरी त्याच्या घरीच मोबाईलवर त्याचं कुटुंब घेऊन त्याची नोंदणी करणार आहे. याची जर दखल शासनानं घेतली नाही तर या संदर्भात सोयाबीन उत्पादक शेतकरी डायरेक्ट आंदोलन चालू करतील की बा आम्ही नाफेडवर येतो, तिथंच आमची नोंदणी करून तिथंच आमचा माल मोजून घे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.